आमची दोन मेला लगेच शाळा चालू होती, पंधरा ऑगस्टला आमची शाळा चालू होती. परंतु या वर्षी पॅटची परीक्षा असल्यामुळे आपली कालच शाळेचा पहिला दिवस झालेला आहे. कालपासूनच आपली शाळा सुरू झालेली आहे, आज दुसरा दिवस आहे. आणि शासनाने एक परिपत्रक आपल्याला काढलेलं आहे. कोणतं परिपत्रक? तर हर घर तिरंगा आहे का नाही? आपल्याला तेरा चौदा पंधरा तारखेला हर घर तिरंगा, एक पेड माँ के नाम हे वृक्षारोपणाचं आहे. तसंच जे जे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदाच एक नवीन उपक्रम महाराष्ट्र शासनाने काढला आहे, तो म्हणजे काय म्हणायचंय? पसायदान. आपल्या मराठी प्राथमिक शाळेमध्ये पसायदान हे दररोज होतं, होतं का नाही? परंतु काही काही शाळांमध्ये, इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये त्यांना पसायदान माहित नाही, संतांची माहितीच नाही. परंतु आपल्या इथं सगळे मंदिर असल्यामुळं, आपल्या इथं मंदिर असल्यामुळं आणि आपल्या सारख्या इतर गावांमध्ये महाराष्ट्रामधल्या प्राथमिक शाळांमध्ये काय होतं, दररोज प्रार्थनेच्या वेळेत पसायदान होतं. परंतु तरी सुद्धा ते शासनानं परिपत्रक काढलंय आणि सकाळी तुम्हाला मी सांगितलं की पसायदान हे आपण व्यवस्थित म्हणायचं, तुम्ही दररोज म्हणतात. आणि त्याच पद्धतीनं आज अचानकपणे याबद्दल पसायदान कुणी लिहिलं? ज्ञानेश्वरांनी. मग आता जे आषाढी एकादशी झाली, त्याच्या अगोदर पंढरपूरची वारी झाली, झाली का? हा, मग या वारीला बरेचसे लोक जातात, घरातले लोक जातात. मग ही वारी ही जी आपली जी संतांची जी विचारधारा आहे, आहे का नाही, तर त्यात वेगवेगळे संत तुम्हाला इतिहासाच्या पुस्तकामध्ये आहेत. संत ज्ञानेश्वर आहेत, संत नामदेव, रामदास, संत तुकाराम, एकनाथ महाराज, हे सगळे जे संतांनी जे सांगितलेले आहे त्या विचारधारेवर आज आपण चालत आहोत. आणि त्याचीच माहिती त्यामध्ये आपल्याला जे हरिपाठ आहे तो हरिपाठ कशा पद्धतीनं म्हणायचा किंवा हरिपाठामध्ये काय आहे, हरिपाठ का म्हणायचा, हरिपाठ म्हणल्यावर काय होतं, याची संपूर्ण माहिती आणि पुस्तिका सुद्धा तुम्हाला इथे देणार आहे हरिपाठाची. तर ही संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्या इथं शिक्रापूर शिक्रापूर आणि सणसवाडी हे पुण्याच्या पुढची जी गाव आहे तिथून
ज्ञानेश्वर मिटगुले,
ज्ञानेश्वर मिडगुले महाराज मिडगुले महाराज आणि
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब हे दोघ जण इथं आलेले आहेत. त्यांचं आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्षेत्र महाबळेश्वरच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजवून आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आणि आपल्या शाळेच्या वतीनं त्यांचं
अशा सुंदर अशा महाबळेश्वर प्रशालेतील तुम्हा सुंदर अशा सद्गुणी विद्यार्थ्यांना आणि तुमच्या शिक्षकांना, गुरुवारांना ज्ञानेश्वर मिडगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो बघा, आज सातशे वर्ष झाली, सातशे वर्ष झाली संत ज्ञानेश्वर आणि संतांचे विचार. आज सातशे वर्षानंतर प्रत्येक गावात काकडा भजन, परिपाठ, हरिपाठ, कीर्तन होतं आणि संतांचे अभंग गायले जातात. रूप पाहता लोचनी इवलेसे किंवा प्रत्येक गावामध्ये, तुमच्या गावात हरिपाठ होतो, कीर्तन होतात. प्रत्येक हरिपाठ किंवा कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये, काकड्यामध्ये अभंग गायले जातात. देवाच्या द्वारे सुंदर ते ध्यान, रूप पाहता लोचनी अवघाची संसार इवलेसे रूप, अनेक प्रकारचे जे अभंग आहेत ते गायले जातात आणि ते ताजे वाटतात. ते गायले जातात सातशे वर्षानंतरही अभंग गा ताजे वाटतात. परंतु तुम्ही जी गाणी ऐकता, तुमच्या गावात डीजे वाजल्यावर गाणी लागतात ना, तुम्ही जी गाणी ऐकता, डीजेची गाणी, ऑर्केस्ट्रा, सिनेमाची गाणी एकच वर्ष फेमस होतात, एकच वर्ष गातात, एकच वर्ष वाजतात, दुसऱ्या वर्षी गायब होतात. मग संतांचे अभंग सातशे वर्षानंतरही आपल्याला ताजे तवाने वाटतात. आणि डीजेचं गाणं तुम्ही लहान असताना एक गाणं आलं होतं, तुम्ही ऐकलं असेल बघा, सातवीच्या विद्यार्थ्यांनी, एका बाईचं नाव होतं शांताबाई, ऐकलं ना? मग मला सांगा, शांताबाई या नावात तरी काय दम आहे का? त्यापेक्षा मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, बहिणाबाईच्या कविता तुम्हाला अभ्यासाला आहे शेवटपर्यंत. आणि मीराबाईचं एक भजन होतं, ते तुम्ही माझ्या दोन ओळी मागं म्हणायच्या आणि ओळी म्हणताना त्याचा अर्थ काय होतो ते डोक्यात घ्यायचं. तुम्हाला प्रत्येकाला मोठं व्हायचंय ना? माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण, शिक्षण म्हणजे क्षणाक्षणाला शिकायचं असतं. लहानपणी तुमच्या आजीनं तुम्हाला एक गोष्ट सांगितली बघा, दोन लहान प्राणी असतात आणि त्यातला एक प्राणी जिंकतो. ही गोष्ट नाही का माहिती तुम्हाला? ससा तो ससा कापूस तसा. कोण जिंकतो? कोण जिंकतो? मला सांगा मुलांनो, ससा चपळ होता, होता का नाही? ससा चपळ होता तरी कासव का जिंकला? कारण मी आता तुम्ही लहान आहात म्हणून तुमच्या दोघं सांगतो, ससा कासव ही गोष्टी लहान मुलांना सांगतो. सासव कासव का जिंकला?
ससा झोपला होता.
बरोबर, हुशार आहेत पोरं. सर पोरग खरोखर हुशार आहे. कासव झोपला, त्याला आळस आला, कंटाळा आला
आणि तो कचरा चालत गेला.
आणि तो चालत राहिला. मग या लहानशा गोष्टीपासून या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं बघा. प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. धडे काही फक्त प्रश्नोत्तर लिहून पाठ करून पास होण्यासाठी नसतात. प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी बोध घ्यायचा असतो, काहीतरी शिकायचं असतं. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? तुम्हाला या जीवनाची शर्यत जिंकायची असेल, तुम्हाला चांगला मोठा माणूस व्हायचा असेल तर काय केलं पाहिजे? त्या गोष्टीतून तुम्ही काय शिकायचं?
झोपायचं, अभ्यास करायचा नाही. रोजच्या रोज नियमित अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तरच तरच तुम्ही ही जीवनाची शर्यत जिंकणार आहात. काय होतं, बऱ्याच वेळाला मुलं टी व्ही बघतात किंवा काहीतरी काय इकडे तिकडे जातात, दोन दिवस शाळा बुडवतात आणि तो मुलगा मागं राहतो. या गोष्टीपासून तुम्ही एवढं शिकायचं, रोज शाळेत यायचं, रोज अभ्यास करायचा, होमवर्क, गृहपाठ, अभ्यास जो सरांनी दिलाय तो रोज केला तरच तुम्ही जीवन. मी तुम्हाला काय मोठं सांगणार नाही, मी तुम्हाला काय हत्तीची गोष्ट सांगणार नाही, मी तुम्हाला लहान लहान प्राण्यांची गोष्ट सांगणार आहे, कारण तुम्ही लहान आहात, बरोबर? सगळ्यात लहान प्राणी कोणता? हा, मुंगी, बरोबर. मुंग्या बघा, मुंग्या पाहिल्या का तुम्ही? मुंग्या लाईनमध्ये असतात. असं असतं का सगळ्या सगळ्या बाजूला पांगतात? मुंग्या एकामागे एक लाईनने जातात, इकडे तिकडे आपल्यासारख्या बागडत नाही, शिस्तीमध्ये जातात. पहिली घरं सिमेंटची नव्हती, पहिली जुन्या काळामध्ये मातीची घरं असायची. आणि मुंग्या मग बाहेर पडल्या का कुठं खळ्यावर, धान्याच्या पोत्यावर, घरात कोपऱ्यामध्ये कुठेतरी बाहेर धान्य पडलेलं ते बाहेरून धान्य घ्यायच्या, आपल्या खांद्यावर घ्यायच्या आणि आपल्या खांद्यावर घेऊन त्या झाडावर आपल्या भिंतीच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी बीळ असायचं, त्या बिळामध्ये आपल्या धान्याचा साठा मुंग्या करून ठेवतात. आणि अनेक वेळा मुंगीच्या वजनापेक्षा ज्वारीच्या बाजरीच्या कणाचं वजन अनेक वेळा जड असतं, मोठं जास्त वजन असतं, तरी ते आपल्यातली सगळी ताकद वापरून वर चढतात. चढताना बऱ्याच मुंग्या खाली पडतात, खाली पडल्यावर परत खाली येतात, परत खाली आल्यावर तो कण आपल्या पाठीवर परत उचलून घेतात. आपल्यातली सगळी ताकद वापरून त्या मुंग्या ते धान्याचा साठा आपल्या बिळामध्ये करून ठेवतात. इतका करून ठेवतात का वर्षभर पुरल. मला सांगा, मुंग्या बिळामध्ये धान्याचा साठा का करून ठेवतात?
पावसाळ्यात पावसाळ्यात.
बरोबर सर, पोरं खरोखर हुशार आहेत. पावसाळ्यामध्ये मी बऱ्याच शाळांमध्ये प्रश्न विचारतो, सातवीपर्यंतची पोरं बऱ्याच वेळ सांगतच नाही. पावसाळ्यामध्ये मुंग्यांना बघा, आपलं जर धान्य संपलं, घरातलं काहीतरी संपलं तर आपण छत्री घेतो, बाजारात जातो, धान्य आणतो. पण मुंग्यांचं जर धान्य संपलं आणि ऐन वेळेला सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या अचानक आणि मोठा ढग जमा झालं आणि पाव विजांचा कडकडाट झाला, पावसाचा सुरू झाला रापराप आणि पुराचा लोंढा आला, तर अख्ख्या मुंग्या वाहून जातील, बरोबर? मग या त्या ह्या गोष्टीपासून काय शिकायचं? मुंगीपासून आपण काय शिकायचं? प्रत्येक ह्याच्यापासून काहीतरी आपण शिकायचं असतं. काय शिकायचं आपल्याला या विद्यालयामध्ये, प्रशालेमध्ये कशाचा साठा करायचा आहे? हा, बरोबर, ज्ञानाचा, अभ्यासाचा. मित्रांनो, मुलांनो, विद्या, विद्येचा साठा करायचा आहे. विद्या हे गरिबाचं धन आहे, श्रीमंतांचा अलंकार आहे आणि असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्या खिशामध्ये जर शंभराची नोट असली, एखाद्या वेळेला कोणीतरी गाठून दोन ठोके मारून काढून घेऊ शकतो.
पण तुमच्या तुमच्या डोक्यामध्ये एखादी कविता असली, एखादा अभंग असला किंवा एकोणतीसचा पाढा असला तर कोणी बळजबरीनं काढून घेऊ शकत नाही. आणि मुलांनो, कोणतीही बहुमजली, तुम्ही मजले बघितले का? दहा मजली, पंधरा मजली बिल्डिंग बघितली का? कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. आणि प्राथमिक शिक्षण, सातवीपर्यंत शिक्षण म्हणजे तुमच्या जीवनाचा पाया आहे. तो पक्का करण्यासाठी आयुष्यातला एकही दिवस एकही दिवस वाया घालू नका. कारण काय आहे, नंतर कळतं अरे लहानपणी अभ्यास केला तर बरं झालं असतं. म्हणून तुम्हाला जीवनात तुमच्यातला प्रत्येकाला मोठं व्हायचंय, एक शिकून शिक्षण क्षणाक्षणाला शिकायचंय. आणि मुलांनो, शिक्षण शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध असतं, बरोबर? वाक्य ऐकले ना? आणि शिक्षण म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस या पृथ्वीतलावर स्वर्ग उभा करू शकतो. इतकी ताकद या शिक्षणामध्ये आहे. आणि शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग. म्हणून अभ्यासातला एकही दिवस तुम्हाला खरोखर मोठं व्हायचं असेल तर एकही दिवस वाया घालायचा नाही. आणि मी तुम्हाला एक एक मिनिटाची आयडिया आयडिया सांगतो. शिकून म्हणजे शिक्षण, बरोबर? आणि सवरून आपण एखादं बघा, मोठा माणूस, म्हातारा माणूस म्हणतो अरे कुठेतरी भटकतोस, काहीतरी शिकून सवरून मोठं वय. शिकून म्हणजे शिक्षण आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, प्रत्येक संतांच्या विचारामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला विचार संतांचा घेऊन जगण्याचा वागण्याचा प्रयत्न केला, हा छोटासा हरिपाठ आहे. संतांचा विचार घेऊन तुम्ही जगण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. हरिपाठ तुम्ही पाहिलं ना? हरिपाठामध्ये तुम्ही दोनच अभंग फक्त पाठ करा, एका वर्षाला दोन अभंग, चार चार ओळीचे अभंग असतात. बघा, हरिपाठामध्ये अडोतीस नंबरचा अभंग आहे, अवघाची संसार म्हणा, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन. जाऊ द्या तिन्ही लोक. अवघाची संसार म्हणजे कोणाचा संसार म्हटले मुलांनो? आपल्या घरातला म्हटलंय का? पप्पा, मम्मी, गुड्डी, नुड्डू, चौघांचं म्हटलंय का? अवघाची संसार म्हणजे अख्ख्या जगाचा संसार सुखाचा करील आणि आनंदे भरीन तिन्ही लोक म्हणजे आपल्या घरातले तीन लोक नाहीत, स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करील. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो. तुम्ही ते पसायदान म्हणतात ना, ते ज्ञानेश्वरांनी लिहिलं, पण ते कशामध्ये छापले माहिती आहे का तुम्हाला? कशातलं आहे? त्या ज्ञानेश्वरीतल्या सतराशे ब्याण्णव ते अठराशे दोन नंबरच्या ओव्या म्हणजे तुमचं पसायदान आहे. मग मी तुम्हाला आता काय सांगत होतो, काय सांगत होतो, कुणाचं लक्ष आहे का? काय झालं, एका शाळेत मी रामनवमीचा दिवस होता सर, मी अख्खं रामायण सांगितलं. रामाचा जन्म, सीता स्वयंवर, लंका दहन, रावणाचा वध, विभीषणाचा अभिषेक, रावणाला कोणी मारलं, कसं मारलं, कोणता अस्त्र वापरलं, सगळं सगळं सांगितलं. पण पण एका मुलाचं लक्ष नव्हतं. मी त्याला विचारलं, ए बाला, रावणाला कोणी मारलं रे? तो म्हणतो मी नाही मारलं.
म्हणजे त्याला वाटलं काय कोणी ह्या पोराला कोणी मारलं. रावणाला तू मारू शकत नाही, कारण रावण तुला सापडणार नाही. तुझं फक्त लक्ष कशाकडे पाहिजे? सध्या तुमचं लक्ष काय आहे? टीव्ही,
नाही, अभ्यास.
मोबाईल, बरोबर. टीव्ही, मोबाईल, डीजे किंवा कुठं पाटलांचा बैलगाडा आमच्या भागात असतो किंवा एखाद्या पुढाऱ्याबरोबर फिरायला. आयुष्यामध्ये तुमचं करिअर महत्त्वाचं आहे, शिक्षण महत्त्वाचं आहे. मुलांनो, आमच्या आमच्या पुणे भागामध्ये एवढी एम I D C आहे. हिंजवडी, हिंजवडी नाव ऐकलं का? रांजणगाव, चाकण, पिंपरी चिंचवड, सणसवाडी आमच्या भागामध्ये नव्वद टक्के म्हणजे सुमारे दीड कोटी बाहेरच्या राज्यातले कामगार आहेत. आपल्या राज्यामध्ये बेरोजगारी बिलकुल नाही महाराष्ट्रात. आणि ते बाहेरचे कामगार आहेत, ते इथे येतात, काम करतात, शिकून परमनंट होतात. आमची पोरं शिकत नाहीत. एका एका याला दीड दीड लाख पगार असतो हिंजवडीला. मग तुम्ही फक्त शिकूनच मोठे होऊ शकता. आणि तुम्हाला मोठं व्हायचं ना, तुम्हाला एक आयडिया सांगू का? हां, होणार का? करणार का? एक मिनिटाची आयडिया. दिवसात दर दिवसाला एक मिनिट वापरायचं. मला सांगा, तुम्ही घरून येताना देवाच्या पाया किती जण पडून येतात? खाली हात करा. ठीक आहे, पडता त्यांनी पडा, ज्यांना मंदिर लांब आहे त्यांनी नाही पडलं तरी चालेल. परंतु मला एक सांगा, आता तुम्ही घरून निघताना आई वडिलांच्या पाया किती जण पडून येता? ठीक आहे, पंचवीस टक्के आता हात खाली करा. मग बाकीच्या सगळ्यांनी एकच प्रश्न आहे तुम्हाला, तुम्हाला खरंच मोठं व्हायचंय? खरंच व्हायचंय ना? तुम्ही आता हात वर केला नाही. तुम्हाला खरंच मोठं व्हायचं असेल तर एक मिनिटाचं काम आहे. घरून निघताना आई किंवा वडील जे कोणी असतील ना, तुम्ही देवाच्या पायावर दिवसभर डोकं टेकवलं तरी देव तुम्हाला एक बिस्किटचा पुडा देणार नाही. पण जी आई तुम्हाला टिफिन करून देते, तुमची कपडे बॅग सगळी भरून देते, त्या आई किंवा वडिलांच्या जर घरी आई वडील असतील तर त्या आई किंवा वडिलांच्या पाया पडा आणि मग तुम्हाला इफेक्ट त्याचा त्याचा परिणाम तुम्हाला आठ दिवसानंतर दिसेल. आठ दिवसानंतर तुमचे आई वडील म्हणतील, अरे आमची सोनी, आमची सोनी किती गुणाची आहे, आमचा गुन्हा किती गुणी आहे, चांगला वागतोय, रोज आमच्या पाया पडतोय. आणि मग तो या गुणी बाळांसाठी, तुमच्यासाठी तुमचे आई वडील रक्ताचं पाणी करतील, हाडाची काळं करतील, काबाड कष्ट करतील, घामाच्या धारा गाळतील, पण तुम्हाला शिकण्यासाठी आणि तुम्हाला शिक्षणासाठी जे जे लागतंय ते घेण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. एखादा तुमचा आई वडील दारू पित असेल, एखादा कामधंदा करत नसेल तर तो काम करायला लागेल. तो म्हणला, अरे पोरग शाळेत जातंय, किती गुणाची आहे, रोज आमच्या पाया पडतोय, यांच्यासाठी आम्हाला काहीतरी केलंच पाहिजे. म्हणून एकच प्रयोग आहे. मला सांगा, सगळेजण पडणार का पाया? कोण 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 पडणार? हात वर करा. धन्यवाद. एवढं जरी केलं तरी मी महाबळेश्वरला आल्याचं सार्थक झालं. हात खाली करा. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. मुलांना वेळ कमी आहे, मी फक्त तुम्हाला एक पाच मिनिटाची गोष्ट सांगतो.
वेळ आहे का? बरं, मुंगीपासून तुम्ही शिकायचं. मुंगी बघा, मुंगी बऱ्याच वेळा पळते किंवा एखाद्या मुलाला मार्क कमी पडतात, मग तो नाराज होतो, अरे मला काय जमत नाही, जमत नाही का जमत नाही, जमू शकतो, तुम्ही प्रयत्न करायचा. मार्क कमी पडली ना, चाळीस टक्के पडली, त्याने फुल पुढल्या वर्षी अभ्यास करायचा, पन्नास टक्के पडतील, पुढल्या वर्षी अजून करतील. एखाद्या वेळेला कमी मार्क पडले, वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण मुलांना हार मानायची नाही, जीवनामध्ये हार मानायची नाही, आपण लढत राहायचं. असफलता, असफलता एक चुनौती है, त्या मुंगीचं उदा याच्यामध्ये आहे. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक सफल ना हो. हिंदी कळतं ना तुम्हाला? टीव्ही बघता म्हणजे जब तक सफल ना हो, नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का रास्ता छोड़कर मत भागो तुम, क्योंकि कुछ किए बिना कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की. नन्ही चींटी नन्ही चींटी जब दाना लेकर चढ़ती है, उभरते दीवारों से सौ बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, गिरकर चढ़ना चढ़कर गिरना ना कभी अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की. बस तुम्ही मनापासून अभ्यास करा त्या मुंगीप्रमाणे, आणि प्रत्येक जण तुमच्यातला मोठा होऊ शकतो. आपण कोणत्या घराण्यात जन्मलोय, तुम्हाला असं वाटत असेल अरे मी गरीबाचा, मी काळा, मी बुटका, मी कसा मोठा होणार? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार. मोठ्या मुलींना माहित असेल भारताच्या राष्ट्रपतीचं नाव काय माहित आहे? भारताच्या राष्ट्रपती बरोबर द्रौपदी मुर्मू. त्यांचा कलर गोरा आहे का? कोणत्या जाती जन्मलं माहिती आहे का? आदिवासी समाजात एक जन्मलेली मुलगी, आई वडील खदानीत गाडून वारले, अनाथ आश्रमात शिकली सहाव्या वर्षी आणि इतकी शिकली, सहा पहिलीपासून मास्टर डिग्री पर्यंत प्रत्येक याच्यात फर्स्ट आली, वेस्ट बेंगालमध्ये सगळ्यामध्ये फर्स्ट आली. आणि त्या डिग्री नंतर तिनं सहा डिग्र्या घेतल्या. मग तिचा कलर पाहून राष्ट्रपती नाही बनवलं, मग कलरवर काय नसतं, तिचा टॅलेंट पाहून राष्ट्रपती बनवलं. म्हणून जो काळा असेल तोही मोठा होईल, तो बुटका असेल तोही मोठा होईल, आणि जो लुकडा असेल, तुम्हाला माहिती आहे पीटी उषा नाव ऐकलं? कोण आहे? डान्सर आहे का? कोण आहे पीटी उषा? धावपटू. अरे ही पोरगी हुशार आहे. धावपटू, धावपटू ती काय एकदम धावपटू नाही झाली, अहो ती शाळेतच येत नव्हती, शाळेचा कंटाळा, पहिली दुसरी तिसरी चौथी पर्यंत गेली, शाळा बुडवायची, शहराकडे जायची. मास्तर पट कमी म्हणून शिक्षकांना पाठवतात ना, मुलगा काय करतात, शोधायला पाठवलं, पोरगी शाळाकडे गेली होती आणि शाळाकडे गेली, सर तिथं गेले सायकलवर, आणि सायकलवर गेल्यावर सरांनी सरांना जसं त्या पोरीनं पाहिलं तशी ती पोरगी धावत सुटली, रोड क्रॉस करून डोंगराकडे पळाली, इतकी धूम पळाली, हरणीसारखी पळाली. सरांनी पाहिलं अरे पोरगी वाऱ्यासारखी पळते, आणि मग तिला तिच्या वडिलांना सांगितलं तिला घेऊन या, तुमची पोरगी आम्ही बनवतो. शिक्षक म्हणजे देव आहेत. जगातली तीनच माणसं तुमचं भलं चिंततात. कोणती कोणती माहिती आहे का तुम्हाला? तीनच माणसं तुमचं चांगलं व्हावं वाटतं त्यांना. कोणती कोणती?
आई वडील शिक्षक, बरोबर. हुशार आहे सर तुमची पोरं, फक्त यांना आता तुम्ही घडवायचंय, तुम्ही आता घडवायचंय. तर आता मी काय सांगत होतो, तिला शोधायला शिक्षक गेले, मग तिच्या वडिलांना सांगितलं दुसऱ्या वर्षी घेऊन या, तर तुमच्या मुलाला आम्ही बनवतो. आणि मग त्याला क्रीडा स्पर्धा असतात ना मुलांच्या, शालेय क्रीडा स्पर्धामध्ये घाय भाग घ्यायला आला. ती पोरगी पहिली आली तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आली, तामिळनाडूमध्ये आले, नंतर आपल्या देशामध्ये आली. देशामध्ये पहिले आल्याच्या नंतर मग तिला आपल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा होतात, बेजिंगला पाठवलं चीनमध्ये, आणि तिथं तिचं पदक फक्त नऊ सेकंदावर नोकलं. किती सेकंदावर नोकलं बारक्या? मग तिनं हार नाही मानली, असफल झाली म्हणून तिने हार नाही मानली. ती प्रॅक्टिस करायला लागली, ह्या गावापासून त्या गावापर्यंत पाच किलोमीटर, परत रिटर्न पाच किलोमीटर, दररोज दहा किलोमीटर पळायची. पळता पळता तिचा दमछाक व्हायचा, इतकी प्रॅक्टिस केली. एक दिवस काय झालं, पलीकडल्या गावात जशी पोचली आणि जशी मागं फिरली तशी त्या गावात कुत्र्यांची भांडणं लागली होती. कुत्र्याची कळवण पाहिली का तुम्ही कशी गोरखताई? आणि कुत्र्यांची भांडणं लागली होती. ती मागं जशी फिरली, एक कुत्रं तिच्या मागं पळालं, आलं तिच्या मागं आलं, बाकीची कुत्री त्या कुत्र्याच्या मागं पळाली. तिला वाटलं सगळी कुत्री माझ्या मागं लागली, आणि मग जे ती कुत्री मागं आणि ती पुढं, इतकी चिंगाट पळाली, मुंगाट पळाली, टांगाट पळाली. पंधरा सेकंद तोडले मुलांनो, पंधरा सेकंद तोडले. आणि पुढच्याच वर्षी भारताला अख्ख्या जगामधलं आंतरराष्ट्रीय जे खेळामध्ये पदक मिळतं ना, ते पी टी उषाला मिळालं. मग तुम्हाला नसेल अभ्यासात कमी आहे, पन्नास टक्के आहे ना, तुम्ही खेळाची प्रॅक्टिस करा. एक पदक मिळालं, कोणतंही भालाफेक, गोळाफेक, रनिंग, कोणतंही एक पदक मिळालं, एक कोटी मिळतात. म्हणजे शिक्षकांना एका जन्मामध्ये जेवढे सर्व्हिस करून जेवढे मिळत नाही तेवढे तुम्हाला मिळतात. मग हार मानायची नाही. फक्त तुमचे काही शत्रू आहेत, आतले आळस, कंटाळा, बेफिकिरी यांना बाहेर काढा. आणि तुमचे काही जानी दुश्मन आहेत ते तुम्हाला मोठं होऊन देणार नाही. ते जानी दुश्मन कोणते माहिती आहे तुम्हाला? मोबाईल, टीव्ही, डीजे किंवा याच्यातले जे वाईट मित्र, यांच्या त्यांच्या जवळ सुद्धा जाऊ नका. आणि मी तुम्हाला काय सांगत होतो आता, तुम्हाला प्रत्येकाला मोठं व्हायचंय. एक दोन ओळी फक्त. मीराबाई नाव ऐकलंय का मीराबाई? दोन ओळी मागं म्हणा आणि त्याच्यातून तुम्ही काय घ्यायचं हे डोक्यात घ्या. दोन ओळी आहेत, वेळ झालेली आहे. त्या दोन ओळी अशा मीराबाईचं भजन होतं. जैशी लागी लगन म्हणा, मीरा हो गई मगन, वो तो हरी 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 गुण गाने लगी. जैशी लागी लगन, काय अर्थ होतो याचा? जैशी लागी लगन म्हणजे मीराबाईला श्रीकृष्णाच्या मग भक्ती भक्तीची एवढी लगन म्हणजे आवड निर्माण झाली होती, गोडी निर्माण झाली होती. तशी गोडी जर तुम्हाला अभ्यासाची निर्माण झाली आणि मीरा हो गई मगन म्हणजे मीराबाई अभ्यास म्हणजे श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एवढी लीन तल्लीन मग्न झाली होती. तसे जर तुम्ही अभ्यासामध्ये मग्न झाला, अभ्यास केला तर तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. जगातली कोणतीही शक्ती, जगातली कोणतीही शक्ती, अगदी चीन पाकिस्तान सुद्धा असं होणार आहे का? एखादा चीनचा सैनिक येईल आणि मला हे बाळ्या घालू का गोळ्या, लय अभ्यास करून मोठा कॅप्टन होऊ नको म्हणणार आहे का?
जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. आतले शत्रू आळस कंटाळा बाहेर काढा आणि बाहेरचे जानी दुश्मन फार आवडतात. मोबाईल, टीव्ही, डीजे वगैरे याच्यापासून दूर राहा. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो हा विश्वास देतो. आणि मुलांना वेळ संपलेला आहे म्हणून तुम्हाला एवढं सांगतो, आयुष्यामध्ये जगा इतकं आयुष्य कमी पडेल, शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, हसा इतकं आनंद कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखून पडेल. परंतु मुलांनो प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या विठ्ठलाला, पांडुरंगाला, महाबळेश्वराला, त्या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, भागच पडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक शाळा करत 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 एक आपल्याकडे जे आहे ज्ञान ते तुम्हाला देण्यासाठी ते इतक्या लांब आलेले. सर्वात महत्वाचं आहे की ज्ञानदान, आणि ते ज्ञानदान देण्यासाठी शिक्रापूरपासून प्रत्येक शाळेमध्ये आपल्या छोट्या छोट्या शाळा आहेत. आज महाबळेश्वरला येताना आपल्या महाबळेश्वरच्या मंदिरामध्ये ते दर्शन घेण्यासाठी आले तरी देवाचं दर्शन घेऊन आपल्या शाळेतल्या मुलांसाठी पण ते आपल्यासाठी हरिपाठ पुस्तिका घेऊन आलेले. ही छोटीशी हरिपाठ पुस्तिका आहे, याच्यामध्ये हरिपाठ आहे, अभंग आहे, पसायदान सुद्धा आहे आणि सुंदर असं मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. जीवनामध्ये कसं वागावं, जीवनामध्ये कसं उभं राहावं, जीवनामध्ये काय करावं, अतिशय सुंदर आणि चांगल्या शब्दामध्ये अतिशय ऐकावं असं वाटत होतं की जेणेकरून जवळजवळ सकाळच्या परिपाठाला जर तुम्ही आला असता तर फार बरं झालं असतं, कारण मुलं चांगली फ्रेश होती आणि जवळजवळ एक तास आपल्याला देता आला असता मुलांना, मुलांना काही घेता आलं असतं, तरी सुद्धा कमी वेळामध्ये अतिशय चांगलं ज्ञान दिल्याबद्दल या दोन्ही आपल्या पाहुण्यांचं आपण जोरदार शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. त्यांचे हार्दिक आभार मानूया आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करूया.
छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, प्राथमिक शाळा, श्री क्षेत्र महाबळेश्वर.